पुण्यामध्ये आपल्या हक्काचं घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, कारण म्हाडाने पुण्यामध्ये तब्बल 4186 घरांसाठीची सोडत ही जाहीर केलेली आहे. या सोडतीबाबतची जाहिरात सध्या प्रसिद्ध झाली असून आज गुरुवार 11 सप्टेंबर 2025 पासून या 4186 घरांसाठीची अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही अर्ज प्रक्रिया, त्यातील महत्त्वाच्या तारखांचं वेळापत्रक, डिपॉझिटची रक्कम, त्याबाबतचे तपशील, त्याशिवाय घरांचा आकार, घरांची किंमत, अर्ज करताना तुम्हाला येणाऱ्या अडचणी, अर्जासाठी आवश्यक असलेली कागदपत्र हे सगळे तपशील अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे म्हाडाने तब्बल किती घरांसाठी ही सोडत जाहीर केली आहे. मगाशी मी म्हटलं त्यानुसार 4186 घरांसाठीची ही सोडत असणार आहे. मात्र त्यामध्ये सुद्धा वर्गीकरण करण्यात आलंय, ते कसं आहे तेही आपण पाहूया. यात दिलेल्या माहितीनुसार 299 सदनिका ज्या आहेत त्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या निकषाच्या आधारे असणार आहेत. दुसरं म्हणजे MHADA गृहनिर्माणतर्फे ज्या सदनिका आहेत त्या सुद्धा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या निकषाच्या आधारे आहेत आणि त्यांची संख्या आहे 1683 इतकी. 15% गृहनिर्माणमध्ये ज्या सदनिका येतात त्यांची संख्या आहे 864 आणि 20% म्हणजे सर्वसमावेशक अशा ज्या सदनिका आहेत त्यांची संख्या आहे 3322 आणि या सगळ्या मिळून तब्बल 4186 सदनिकांसाठी म्हाडातर्फे ही सोडत जी असणार आहे ती पार पडणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सोडतीमधील ज्या प्रमुख तारखा आहेत की अर्ज कधी करायचा, डिपॉझिट कधीपर्यंत भरता येईल, त्या तारखांच्या वेळापत्रकावर आपण एक नजर टाकूया. तर म्हाडाच्या जाहिरातीमध्ये दिलेल्या माहितीनुसार सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ती आजपासून म्हणजेच 11 सप्टेंबर 2025 ला दुपारी 12:30 वाजल्यापासून सुरू झाली आहे. याच दिवशी आपण अर्ज सुद्धा करू शकणार आहात. त्याशिवाय जी डिपॉझिटची रक्कम जी आहे ती सुद्धा आजपासून आपल्याला भरता येणार आहे. दुसरं म्हणजे सोडतीसाठी जो ऑनलाईन अर्ज आहे तो कधीपर्यंत करता येणार आहे, 31 ऑक्टोबर 2025 ला रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत आपल्याला हा अर्ज करता येणार आहे. आपण जी ऑनलाईन रक्कम म्हणजे जी डिपॉझिटची जी रक्कम आहे ती जी ऑनलाईन पद्धतीने देणार आहात ती सुद्धा 31 ऑक्टोबरला 11 वाजून 59 मिनिटं रात्रीचे तोपर्यंत आपल्याला भरता येणार आहे. मात्र जर आपण बँकेच्या माध्यमातून म्हणजे RTGS किंवा NEFT याच्या माध्यमातून जर डिपॉझिटची रक्कम भरणार असाल तर बँकेच्या वेळापत्रकानुसार, कामकाजाच्या तारखांनुसार, वेळेनुसार आपल्याला 1 नोव्हेंबर 2025 ला संबंधित बँकेच्या कामाच्या वेळेप्रमाणे भरता येणार आहे. दुसरं म्हणजे आता जे सोडतीसाठी स्वीकृत अर्ज आहेत म्हणजे जे ॲक्सेप्ट केलेले जे अर्ज आहेत ते आपल्याला 11 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 6 वाजता म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहेत. 11 नोव्हेंबरला ही ॲक्सेप्ट केलेल्या अर्जांची यादी जाहीर होईल आणि त्यानंतर 13 नोव्हेंबरपर्यंत या अर्जांबाबत जर हरकती असतील तर त्या नोंदवण्याची मुभाही देण्यात आलेली आहे. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025ला सोडतीसाठी ॲक्सेप्ट केलेल्या, स्वीकृत केलेल्या सर्व अर्जांची अंतिम यादी जी आहे ती वेबसाईटवरती जाहीर केली जाणार आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही यादी जाहीर होईल. 17 नोव्हेंबर नंतर 21 नोव्हेंबरला, म्हणजेच ज्या दिवशी सोडत जाहीर होणार आहे 21 नोव्हेंबर 2025ला दुपारी 12 वाजल्यापासून सोडत म्हणजे ही जी म्हाडाची लॉटरी आहे ती जाहीर होईल. 4186 घरं नेमकी कुणाला मिळाली आहेत ते इथे जाहीर होईल आणि याबाबतची जी माहिती आहे ही ऑनलाईन त्याच दिवशी म्हणजे 21 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 6 वाजल्यापासून म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल असणार आहे. आता पुढच्या मुद्द्याकडे आपण वळूया. तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरं मिळणार आहेत हे ठीक आहे, पण घरं किती आकाराची असणार आहे, त्यांची किंमत काय असणार आहे? तर म्हाडाच्या जाहिरातीमध्ये जी माहिती दिली आहे त्यानुसार 15% हा जो एकात्मिक योजनेतील सदनिका असणार आहेत त्या साधारण 42 स्क्वेअर मीटर ते 66 स्क्वेअर मीटर, म्हणजे अगदी आपल्या रोजच्या भाषेत सांगायचं तर एक 450 स्क्वेअर फूट ते 710 स्क्वेअर फूटच्या मध्ये असणार आहेत. आणि या 15% एकात्मिक योजनेतल्या ज्या सदनिका आहेत त्यांची किंमत ही साधारण 13,66,000पासून ते 30 लाख इतक्या घरामध्ये असणार आहे. दुसरा जो गट आहे 20% सर्वसमावेशक योजनेतील जी घरं आहेत, ज्यांची संख्या आपण मगाशी ऐकली सर्वाधिक आहे, यातली जी घरं आहेत ती बहुतांश घरं ही अल्पसंख्याक किंवा अल्पगटासाठी आहेत, त्याच्यामुळे याची किंमत ही 13 लाख ते 38 लाखांच्या दरम्यान ठेवण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर अर्ज करणार असाल तर अर्ज करायचा कुठे? आपल्याला संकेतस्थळाची जी माहिती आहे ती इथे स्क्रीनवरती दिसते आणि आपल्या सोयीसाठी आम्ही आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जिथे अर्ज करायचा आहे त्या संकेतस्थळाची माहिती दिलेली आहे, ती आपण हा व्हिडिओ संपताना नक्की तपासून पहा. आता अर्ज करताना कुठली कुठली कागदपत्र आवश्यक आहेत त्याची यादी आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड, ज्याला तुमचा मोबाईल क्रमांक लिंक असणार आहे. दुसरं म्हणजे पॅन कार्ड. आता तुम्ही जर विवाहित म्हणून अर्ज करत असाल तर तुमच्याबरोबर अर्जदार आणि जोडीदार या दोघांचं सुद्धा आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे आवश्यक असेल. त्यानंतर आयकर परताव्याचं जे प्रमाणपत्र आहे तुमचं म्हणजे अर्जदाराचं आणि तुमच्या जोडीदाराचं हे सुद्धा आवश्यक असणार आहे. त्याशिवाय तहसीलदाराकडून उत्पन्नाचा दाखला जो आहे तो सुद्धा आपल्याला मिळवावा लागेल. जर आपण विशिष्ट जातींसाठी असलेल्या कोट्यामधून अर्ज करणार असाल तर आपल्याला जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र हे सुद्धा सादर करावं लागेल. याशिवाय डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा आवश्यक असणार आहे. जर आपण राखीव कोट्यातून, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हाडाचे जे राखीव कोटा आहे त्यामध्ये खासदार, आमदार, कलाकार, सैन्यामध्ये काम केलेल्यांसाठी विशेष कोटा आहे, यासाठी सुद्धा पात्रता जाहीर करणारी जी आवश्यक प्रमाणपत्र आहेत ती आपल्याला सादर करावी लागतील.
किंबहुना विधवा महिलांसाठी विशेष कोटा आहे, त्यामध्ये आपल्याला पतीच्या निधनाचं म्हणजे एक मृत्यूचं प्रमाणपत्र, मृत्यूचा दाखला सुद्धा सादर करावा लागणार आहे. ही इतकी कागदपत्र आपल्याला आपण ज्या कोट्यातून अर्ज करताय त्यासाठी आवश्यक असणार आहेत. आणि सर्वसाधारणपणे आपल्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, ITRचं जे सर्टिफिकेट आहे ते असणं गरजेचं असणार आहे. मला अपेक्षा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातल्या शंकांचं निरसन झालं असेल आणि आपण जर अर्ज करणार असाल तर आपल्याला जी आवश्यक माहिती आहे ती या व्हिडिओतून आपल्यापर्यंत पोहोचली असेल. मात्र तरीसुद्धा आपल्या मनात जर काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्यावर उत्तर देणारे विविध व्हिडिओसुद्धा आपण Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर लवकरच घेऊन येऊ. त्यामुळे हे व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून ज्याला याची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचेल. पाहत रहा Loksatta live.